हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी तुमच्या सगळ्यांचे स्वागत करते Flying with Shilpa's Family या यूट्यूब चॅनलवरती. सर्वप्रथम तुम्हाला आमच्या फॅमिलीकडून सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आज पाडवा असल्यामुळे मी आज पुरणपोळी बनवणार आहे. आमच्याकडे पाडव्याला पुरणाचा स्वयंपाक बनवतात. आताच थोड्या वेळापूर्वी आम्ही गुढी उभा केली आहे. आम्ही कॅनडामध्ये पहिल्यांदाच गुढी उभा केली आहे, पण रात्रीपासून एवढा जोरात स्नो चालू आहे. आम्ही एवढ्या स्नो मध्ये गुढी कशी उभा केली तो व्हिडिओ मी शूट केला आहे, तोपर्यंत तो व्हिडिओ पहा.
आपण आता इथे पुरणपोळीच्या स्वयंपाकाला सुरुवात करणार आहोत. मी इथे अगोदर स्वच्छ तांदूळ धुवून घेणार आहे. मी इथे एका साईडला पाणी उकळण्यासाठी ठेवले आहे पुरणाची डाळ शिजवण्यासाठी आणि दुसऱ्या साईडला कुकरला भात लावत आहे. सकाळी चना डाळ भिजू घातली होती, मी आता ती स्वच्छ धुवून घेणार आहे. हे पहा, पाण्याला छानपैकी उकळी आली आहे. मी आता त्यामध्ये चना डाळ घालणार आहे. डाळ घातल्यानंतर त्याला व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे. डाळ उतू जाऊ नये म्हणून त्यामध्ये थोडे तेल टाकायचे आहे. पुरणाला कलर छान येण्यासाठी थोडीशी हळद टाकायची आहे आणि चांगले मिक्स करून त्यावरती झाकण ठेवून डाळ चांगली शिजवून घ्यायची आहे. इथे माझा भात तयार झाला आहे. डाळ चांगली शिजल्यानंतर ती चाळणीमध्ये काढून घ्यायची आहे आणि त्यामधले पाणी नितळून घ्यायचे आहे. आपल्याला ते आमटीसाठी लागेल. मी इथे पुरणपोळी बनवण्यासाठी पीठ मळून घेत आहे. पुरणाच्या पोळीसाठी पीठ मळताना त्यामध्ये थोडेसे तेल, थोडीशी हळद आणि मीठ टाकायचे आहे.
भाजलेली बडीशोप आणि सुंठ आपल्याला वाटून घ्यायची आहे. यामध्ये तुम्ही विलायची पण टाकू शकता, पण माझ्याकडे विलायची पावडर केलेली आहे त्यामुळे मी नंतर ऍड करणार आहे. आणि जायफळ पण मी खिसून टाकणार आहे. आता आपण पुरणाला चटका देणार आहोत. मी आता त्यामध्ये 1 कप गूळ टाकत आहे. मी यामध्ये अगोदर 1 कप गूळ टाकला आहे, आता पाव कप गूळ टाकत आहे. एकूण 1.25 कप गूळ टाकला आहे. तुम्हाला किती गोड आवडते त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. विलायची पावडर टाकायची आहे छोटावाला. इथे मी भाजलेली बडीशोप आणि सुंठ पावडर वाटून घेतलेली. थोडंसं जायफळ खिसून टाकायचं आहे. थोडे किंचित मीठ टाकायचे आहे. कुठल्या पण गोड पदार्थामध्ये थोडंसं मीठ टाकल्यामुळे त्याची चव बॅलन्स होते. आता आपण आमटीसाठी खोबरं भाजून घेत आहोत. आता मी जिरे टाकणार आहे. 10-12 कढीपत्त्याची पाने, मध्ये असे काप देऊन घेतले आहेत ते टाकले. थोडंसं मिरची फ्राय होऊ द्यायची आहे. करून घेतले होते ते टाकत आहे. मसाला चांगला फ्राय करून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. आमच्या इकडे कटाच्या आमटीमध्ये कांदा टाकत नाहीत. भरपूर ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने आमटी बनवली जाते. चमचा हळद टाकत आहोत. कलर चांगला येण्यासाठी 1 चमचा लाल तिखट टाकत आहे कलरचे. महाराष्ट्रीयन काळा मसाला ऍड करत आहे 2 चमचे. तुम्हाला किती तिखट आवडते त्यानुसार तुम्ही तिखट टाकू शकता. आता आपल्याला हे सगळे मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत. तुम्ही मसाले जेवढे फ्राय करचाल तेवढी कटाच्या आमटीला चव चांगली येते.
गरम पाणी ऍड करायचं आहे, थंड नाही करायचं. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ ऍड करणार. यावरती झाकण ठेवून आपण मीडियम गॅसवरती आमटी उकळून घ्यायची आहे. जेवढी आमटी उकळेल तेवढी छान चव लागेल. अशा पद्धतीने आपली कटाची आमटी झालेली आहे. हा बघा, कट किती छान प्रकारे आला आहे. जर तुम्हाला कटाच्या आमटीची डिटेलमध्ये रेसिपी पाहायची असेल तर मी वरती I button मध्ये लिंक देत आहे, ते पहा. अशा पद्धतीने आपला पूर्ण स्वयंपाक झालेला आहे. मी इथे कांदा भजी केलेली आहे, कुरवडी पापडी तळलेली आहे, इथे मी भात केलेला आहे, इथे ही कटाची आमटी झालेली आहे. पहा किती छान कट आलेला आहे.
आणि पुरणाची पोळी. गुढीपाडव्यासाठी नैवेद्याचं ताट तयार झालं आहे. या व्हिडिओमध्ये आम्ही कॅनडामध्ये गुढीपाडवा कशा प्रकारे साजरा केला ते दाखवले आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आणखीन चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या अशा छानशा व्हिडिओमध्ये. Thank you, bye.